नमस्कार प्रेक्षकांनो, आता ठरलं तर मग या मालिकेत जे काही चाललंय ते आपल्याला माहीतच आहे. कल्पनाने सायलीला घराबाहेर काढलंय आणि आता ती सर्वांसमोर म्हणते की माझे संस्कार कुठेतरी कमी पडले, त्यामुळे हा अर्जुन माझ्यासोबत असं वागला. आणि ती स्वतःला खूप दोष देत असते. ती म्हणते की मला माझं आयुष्य संपवून टाकायचं आहे, मी अशा मुलावर जे आहे ते किती वाईट संस्कार केलेत माझ्या मुलावर, त्याने काही असं केलंय की मला आता मरावंच लागेल असं वाटतंय, मला माझा जीव घ्यावा वाटतोय, असं ती म्हणत असते. आता अर्जुन तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ती थोडंही ऐकून घ्यायला तयार नसते. आता कल्पना जी आहे ती आता खूप चिडलेली असते. ती म्हणत असते मला कोणीतरी मारून टाका. आता अर्जुनचा परममित्र म्हणजेच चैतन्य, तो आता लक्ष्मणसारखाच अर्जुनच्या जे आहे ते मदतीला येतो. तो आता कल्पनाला सगळं सांगणार असतो की आता यांच्या दोघांची लव्ह स्टोरी कशी झाली, काय झाली वगैरे वगैरे, जेणेकरून आता कल्पनाला सायलीवर आणि अर्जुनवर विश्वास होईल. आता कल्पनाला जे काही आहे ते सायली अर्जुनवर विश्वास होईल यासाठी चैतन्य त्यांची पूर्ण लव्ह स्टोरी पहिल्यापासून जे आहे ते कल्पनासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता इकडे दुसरीकडे जे आहे ते आपला म्हणजेच आपली जी कुसुमताई आहे ती आता मसु मधुभाऊंचा जो राग आहे तो अनावर करण्याचा प्रयत्न करते. म्हणजेच ती मधुभाऊंना जे आहे ते राग त्यांचा शांत करण्याचा प्रयत्न करते आणि त्यांना सत्य काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे सायली आणि अर्जुनचं जे काही होतं ते काय आहे किंवा किती चांगलं आहे, खरं आहे ते सांगण्याचा कुसुम इकडे मधुभाऊंना प्रयत्न करणार आहे. आता इकडे जे आहे ते आजच्या भागामध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की आता कुसुम आणि चैतन्य हे दोघेही सायली अर्जुनची साथ देणार आहे. कुसुम मधुभाऊंचा राग शांत करणार आहे आणि त्यांना सगळं सत्य सांगणार आहे. इकडे चैतन्य जो आहे तो कल्पनाचा राग शांत करणार आहे आणि सगळं सत्य सांगणार आहे. आता कल्पना आणि मधुभाऊंचे डोळे कसे उघडणार आहेत हे आजच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला वीस डिसेंबरचा भाग संपूर्णपणे कळून जाईल. तर आता कप कल्पना जी आहे ती आपल्याला चिडचिड करताना दिसते आणि ती म्हणते की मला माझं जीव गेलेला परवडेल या पोराचं तोंड बघण्यापेक्षा, असं काहीही बोलायला लागते. आता कल्पना जी आहे ती खूप चिडलेली असते. ती म्हणते माझा कोणीतरी जीव घ्या जेणेकरून या सगळ्यातून मी सुटेल, असं कल्पना म्हणत असते. आणि रागारागातच ती वरती जाऊन रूममध्ये जाते आणि कडी लावून घेते. आता कल्पनाने कडी लावल्यानंतर अर्जुन खूप घाबरतो. त्याला असं वाटतं की आईने काही चुकीचं करायला नको, असं जे आहे ते अर्जुनला वाटतं. अर्जुनला असं वाटतं की आईने जर काही टोकाचं पाऊल उचललं तर काय होईल माझं, काय कसं होईल सगळं काही, असं जे आहे ते अर्जुन मनात विचार करतो. आता अर्जुन खूप विनवणी करत असतो, रडत असतो, ओरडत असतो. तो म्हणत असतो आई आत्ताच आपण सगळ्या दुःखातून सावरले, प्रतिमा आत्या नीट झाल्या, पूर्ण आजीची तब्येत देखील नीट आहे, तू का असं करते, का टोकाचं पाऊल घेते, असं अर्जुन म्हणत असतो. परंतु कल्पना काय दरवाजा उघडत नाही. आता अर्जुन जो आहे तो म्हणत असतो मी तुला माझं तोंड कधीही दाखवणार नाही, मी इथून निघून जाते, प्लीज दरवाजा उघड आणि मला मी तुला माझं तोंड कधीच दाखवणार नाही, असं अर्जुन म्हणतो. आता अर्जुन त्याच्या रूममध्ये निघून जातो. आता कल्पना दरवाजा उघडते आणि आता प्रताप कल्पनाला समजून सांगतो. आता पूर्णाजी देखील म्हणतात की अगं त्या सायलीला आपण घराबाहेर काढले, मग तू कशाला चिडचिड करते इतकी, आता कशाला टोकाचं पाऊल उचलते इतकं, असं पूर्णाजी जी आहे ते कल्पनाला म्हणतात.
आता कल्पना म्हणते की पूर्णाजी काय करू मी, हे काय होऊन बसले बघा ना, असं पू पूर्णाजींना म्हणत असते. आता इकडे अर्जुन जो आहे तो भिंतीवर डोकं आपटून घेत असतो आणि आता त्याला भानच राहिलेलं नसतं की त्याच्या डोक्यातून रक्त निघतंय. आता चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणतो अरे अर्जुन काय करतोय तू, बस कर, किती त्रास होतोय तुला. तर अर्जुन म्हणतो बघ ना चैतन्य, तुला तर माहीत आहे आमची लव्ह स्टोरी, पण तू त्यांनी कुणीच का समजून घेत नाही आम्हाला, आणि यात मिसेस सायलींची काही चूक नव्हती तरी देखील त्या एकट्या घर सोडून गेल्या, मला देखील त्यांच्यासोबत जायचं होतं, मी नाही राहू शकत त्यांच्याशिवाय, असं जे आहे ते अर्जुन आता चैतन्याला म्हणतो. आता अर्जुन असं म्हणल्यानंतर चैतन्य म्हणतो हो मला माहीत आहे सगळं. तर अर्जुन म्हणतो की माझी चूक होती सगळी, मीच त्यांना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवर साईन करायला लावली होती, त्यांची तर बिचाऱ्यांची काही चूक नव्हती, त्यांना मधुभाऊंना सोडायचं होतं म्हणून त्यांनी साईन केली होती, परंतु हे बघ ना त्यांच्यावरच सगळं आलं आणि त्यांनाच घरातून बाहेर जावं लागले, मला देखील घराबाहेर जायचं आहे, मी नाही राहू शकत त्यांच्याशिवाय, असं जे आहे ते अर्जुन चैतन्याला म्हणत असतो. अर्जुन म्हणत असतो की माझ्या चुकीची शिक्षा मा मिसेस सायली भोगताय आणि मी त्यांच्यासोबत गेलो असतो, परंतु त्यांनी डायरेक्ट मला शपथ दिली की तुम्ही माझ्या मागे यायचं नाही. आता मी काय करू चैतन्य, तूच सांग ना, माझी काही काय करू मी, मला काहीच समजत नाही, असं चैतन्याला अर्जुन म्हणत असतो. अर्जुन म्हणत असतो तुला माहीत आहे ना मी कसं आहे आधीपासनं, तरी का समजत नाही कोणीच मला, माझी आई देखील मला समजत नाही, असं चैतन्याला अर्जुन सगळं काही सांगत असतो. अर्जुन म्हणतो हे माझ्या घरचे आहे, त्यांना तरी का कळत नाही आहे माझं मिसेस सायलींवर किती प्रेम आहे, मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही, या रूममध्ये आल्यावर प्रत्येक प्रत्येक ठिकाणी त्यांच्या आठवणी आहेत, मला मी कसं राहू या घरात, तूच सांग ना चैतन्य मला, माझं किती प्रेम आहे मिसेस सायलींवर तुला माहीत आहे ना, मग घरच्यांना का समजत नाही ते. आणि पुन्हा एकदा भिंतीवर डोकं आपटायला लागतो. आता चैतन्य खूप चिडतो. चैतन्य म्हणतो अर्जुन तू जर माझा खरा मित्र असशील ना तर हे डोकं आपटण्याचं बंद करशील आणि एकदा माझं सगळं बोलणं ऐकून घेशील, असं जो आहे तो चैतन्य अर्जुनला म्हणतो. आता अर्जुन आता शांत झालेला असतो आणि चैतन्य म्हणत असतो की तू माझं बोलणं एकदा ऐकून घे, मग ठरव तुला काय करायचं. आता अर्जुन शांतपणे खुर्चीवर बसतो आणि चैतन्य म्हणतो आता माझं सगळं ऐकून घे, हे बघ तुमचं जे आहे ते चुकीच्या पद्धतीने समोर आले, म्हणजे हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य चुकीच्या पद्धतीने समोर आले, त्यामुळे सगळेजण असे रिॲक्ट झाले आणि तू या घरातील सगळ्यात लाडका आहे आणि सायली वहिनी देखील खूप लाडके आहेत, परंतु हे असं झालं तुमच्या हातून, त्यामुळे त्यांना राग येणं साहजिक आहे. पूर्ण आजी कल्पना आई जी आहे त्यांना राग येणं साहजिक आहे, कारण की तुम्ही दोघं त्यांच्या खूप जवळचे आहात आणि तुम्ही दोघं असं वागताना कधी वाटलं नव्हतं, त्यामुळे त्यांना इतका राग आलाय. परंतु त्यांचा राग देखील शांत होईल तुम्ही, कारण की त्यांचा तुमच्या दोघांवरही खूप जीव आहे, परंतु त्यांना जो त्रास होतोय तो तुमच्यामुळे होतोय, कारण की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले, त्यांना असं वाटायचं की तुम्ही दोघं कायम एकत्र राहावं, परंतु आपण हे सगळं जे आहे ते सॉर्ट आउट करणार आहोत. आता चैतन्य म्हणतो की तुला सर्वांना पटवून द्यायचं आहे की सायलीवर तुझं किती प्रेम आहे आणि असं समज की ही तुझी सत्व परीक्षा आहे आणि तू एक वकील आहेस ना रे, मग असं कसं खचून जाऊ शकतो तू एखाद्या गोष्टीवरून, इतक्या लवकर खचतं का कोणी, नाही ना, प्रूव्ह करून दाखव सगळ्यांना तुझं किती प्रेम आहे मिसेस सायलींवर आणि घरचे देखील ॲक्सेप्ट करतील, कारण की त्यांचं तुमच्या दोघांमध्ये खूप जीव आहे रे. चैतन्य म्हणतो तुमच्या दोघांची गाठ जी आहे ती साता जन्माची गाठ आहे, ती अशी कोणी एका दिवसात तोडू शकत नाही आणि तू काय रडतोय रे, एका दिवसात तुमचं नातं तुटण्याजोगं आहे का, किती दिवस म्हणजे किती साता जन्माचं नातं आहे तुमचं आणि असं काय वागतोयस तू की एका दिवसात तुटल्यासारखं. आणि हे बघ, मला तुमच्या दोघांचे, माझ्या मित्राचं आणि सायली वहिनींचं सगळं काही माहीत आहे, तुमच्या दोघांचं सगळं काही माहीत आहे मला, तुमची लव्ह स्टोरी मला माहीत आहे. परंतु मी जर हे खाली सांगितली असती ना कुणी ऐकली नसती, कारण कुणीही ऐकण्याच्या स्थितीत नव्हतं. त्यामुळे मी कुणालाही काही बोललो नाही, नाहीतर मला देखील बोलता येत होतं. मी देखील सगळं शांतपणे ऐकून घेतलं, कारण की सगळेजण चिडलेले होते आणि कुणीच माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला नव्हता. परंतु मी हे सगळं सत्य सर्वांसमोर आणणार आहे. तुझा मित्र तुझ्यासोबत आहे ना अर्जुन, तू कशाला टेन्शन घेतोय? आणि मी हे सगळं सत्य जे आहे ते सर्वांसमोर आणणार आहे आणि सर्वांसमोर सांगणार आहे की तुमची लव्ह स्टोरी कशी आहे आणि मी हे सगळं करणार आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. आत्ता मी कल्पना आई जे आहे त्या थोडं शांत झाल्या की मी त्यांना हे सगळं सत्य सांगणार आहे आणि तू टेन्शन घेऊ नको, आता सगळं नीट होणार आहे, असं चैतन्य जे आहे ते अर्जुनला सांगत असतो. आता हे ऐकून अर्जुनला बरं वाटतं आणि अर्जुन म्हणतो खरंच का रे चैतन्य, आई ऐकेल का रे तुझं, असं जे आहे अर्जुन चैतन्याला म्हणत असतो.
चैतन्य म्हणतो आता अर्जुन फक्त तुला
शांत राहायची गरज आहे. आता अर्जुन म्हणतो हो, परंतु का रे चैतन्य, मी मला इकडे समजून सांगायला तू आहे, अश्विन दादासारखा भाऊ आहे, परंतु तिकडे कोण असेल मिसेस सायलीला, त्यांना कोण समजून घेत असेल, त्यांना किती त्रास होत असेल ना, असं जे आहे ते अर्जुन जे आहे त्यात चैतन्याला म्हणत असतो. अर्जुन म्हणत असतो की मधुभाऊ सायलींवर खूप चिडलेले असतील, ते दररोज त्यांना टोमणे मारतील आणि त्यांना खूप त्रास होईल, असं जे आहे अर्जुन म्हणत असतो. अर्जुन म्हणत असतो कसं होत असेल मिसेस सायलींचं, काय चाललं असेल, काय करत असेल, आता मला काहीच कळत नाही, खूप त्यांचं टेन्शन येते, खूप त्यांची चिंता वाटते, असं अर्जुन म्हणत असतो. आता चैतन्य म्हणतो हे सगळं त्या प्रियामुळं झालंय, त्या प्रियाला माझा तळतळाट लागेल, तिनेच हे सगळं केलंय. तर अर्जुन म्हणतो मी जर तेव्हाच ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फाडून टाकले असते ना, आता ही वेळ आली नसती. आता चैतन्य म्हणतो की हे बघ, आता हे सगळं प्रियाने केले, आपण तिला एकदाच घराबाहेर काढू, तिच्याबद्दलचे जे प्रूफ आहे आपल्याकडे त्याच्याबद्दल घराबाहेर काढू आणि मिसेस सायलीला म्हणजे सायली वहिनींना आपण घरात आणू, पूर्ण मानाने घरात आणू या आणि ह्या प्रियाला हकलून देऊ, असं जे आहे ते चैतन्य म्हणत असतो. आता अर्जुन म्हणतो हो, या प्रियाने सगळं केले. आता सर्वांना प्रियाचा खूप राग आलेला असतो. चैतन्य देखील प्रियाला खूप बोलत असतो आणि अर्जुन देखील, दोघांनी आता प्रियाचा प्रचंड राग आलेला असतो, कारण की त्यांना समजलेलं आहे की प्रियानेच हे सगळं काही केलेलं आहे. आता इकडे दुसरीकडे कल्पना रूममध्ये एकटीच बसलेली असते आणि ती जेवायला तयार नसते. आता चैतन्य जो आहे तो जेवणाचं ताट घेऊन येतो आणि कल्पनाला म्हणतो की कल्पना मावशी धर जेवण करून घे. कल्पना तयार नसते. आता चैतन्यावर खूप चिडलेली असते. चैतन्य म्हणतो कल्पना मावशी मला माहीत आहे तू माझ्यावर खूप चिडलेली आहे, कारण की अर्जुन इतकीच माझी चूक आहे. मला देखील हे आधीपासून सत्य माहीत होतं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल, परंतु मी ते कुणाला सांगितलं नाही. पण कसं सांगणार तूच सांग ना, अर्जुन माझा बालपणीचा मित्र, लहानपणापासून आम्ही सोबत आहे आणि मी कसं काय त्याच्याबद्दल अशा गोष्टी सांगू शकतो कुणाला, तूच सांग ना. आणि आमची मैत्रीचं आहे की नाही काही, आम्ही कसं काय असं कुणाला सांगू शकतो, आणि त्याचा विश्वास आहे माझ्यावर कल्पना मावशी, परंतु तुला काही सत्य माहीत नाही आहे, तू फक्त तुझं जे आहे मनातच सांगितलं, परंतु सायलीचं किंवा अर्जुनचं कुणाचं काही ऐकून घेतलं का गं तू? त्या दोघांचं बोलणं एकदा ऐकायचं ना, तुला माहीत, तुला वाटतं का ते दोघं असं काही करतील, आणि काहीतरी कारण असेल म्हणून केलं असेल ना, तू काय इतकं मनाला लावून घेतेस. तुला आता चैतन्य म्हणतो की तू माझ्या आईसारखी आहेस, तुला आता माझं बोलणं शांतपणे ऐकावंच लागेल. खाली तू इतकं बोलली परंतु आता माझं बोलणं ऐकून घे. तुला काही चुकीचं वाटलं तर अर्जुनसारख्या माझ्या देखील कानाखाली वाजव, परंतु माझं बोलणं तुला आज ऐकावंच लागेल, असं चैतन्य कल्पनाला म्हणतो. चैतन्य म्हणत असतो मला माहीत आहे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, त्यांचं जेव्हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं तेव्हा मीच साक्षीदार होतो, मी एकटा तिथे होतो जेव्हा हे दोघं साईन करत होते तेव्हा, परंतु तो एक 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 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट होता, परंतु त्यांचं प्रेम तर कॉन्ट्रॅक्ट नसतं ना, प्रेम तर खोटं नसतं ना गं. सायलीनी सायली वहिनीने जे आहे ते अर्जुनसाठी उपवास धरले, निर्जळी उपवास धरले, बिना पाण्याचे उपवास धरले, हे तर काही खोटं नाही आहे ना. हे खोटं प्रेम नसू शकतं ना. हे काय कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलेलं नव्हतं की उपवास धरायचा वगैरे. मग का धरलं सायली वहिनीने उपवास, तूच सांग ना. आणि त्या दोघांना सात फेरे घेताना मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिले. सायली वहिनीच्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ते स्वतः अर्जुनने घातले, त्याच्या त्यांच्या भांगात जे जे कुंकू भरतात ते स्वतः अर्जुनने भरले. असं जे आहे ते चैतन्य कल्पनाला पटवून देत असतो. कल्पनाला म्हणत असतो हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज ते फक्त एक कागदावर कागदोपत्री झाले, परंतु त्यानंतर काय झालं ते तू ऐकूनच घेत नाही आहे गं कल्पना मावशी. तू ऐक ना जरा, माझं बोलणं ऐकून घे तू. की हे बघ तुला सांगतो की कल्पना मावशी की सायली जी आहे तिचं खरं प्रेम आहे अर्जुनवर आणि अर्जुनचं देखील खरं प्रेम आहे. ते तेव्हा त्यांच्याकडून झालं ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं, परंतु आत्ता त्यांचं खरं प्रेम आहे. दोघे एकमेकांच्या खूप प्रेमात बुडाले आहे आणि ही काही एक वर्षाची गाठ नाही आहे ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसारखी, ही साता जन्माची गाठ बांधली गेली आहे दोघांची, असं चैतन्य पटवून कल्पनाला सांगत असतो. चैतन्य म्हणतो की खरंच अगं अर्जुन आणि सायली वहिनी बरोबर आहे. तर कल्पना म्हणतो तू चुप्प बस, तू तुझ्या मित्राची आणि वहिनीची बाजू घेऊ नको. तर चैतन्य म्हणतो असं नाही आहे गं, खरं सांगतोय मी, त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आता चैतन्य म्हणतो की त्या दोघांनी हे असं का केलं तुला माहीत आहे का गं? तू आणि पूर्णाजीने त्याला न विचारता प्रियासोबत त्याचं लग्न लावून दिलं, लग्न लावायला निघाले होते. अचानक त्याला असं कळल्यानंतर तो त्याला खूप धक्का बसला, कारण त्याला प्रियाचा स्वभाव माहीत होता. तूच सांग ना, ही प्रिया रविराज सरांसारखी देखील वागत नाही आणि प्रतिमा आत्यासारखी देखील वागत नाही, ही यांची मुलगी कसं काय असू शकते तूच सांग ना. आणि ह्या ही जर तुमची सून झाली असती तर तिने घराचं वाटोळं करून टाकलं असतं हे तुलाही माहीत आहे. प्रिया कशी मुलगी आहे तुलाही माहीत आहे. आणि लग्न झाल्यावर या दोघांनी डिवोर्स घेतला असता त्यापेक्षा तू विचार कर ना, अर्जुनने प्रियासोबत लग्न केलं नाही हेच चांगलं झालं ना, किती चांगलं झालं हे. आणि हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सुरुवात का झाली, कारण की तुम्ही बळजबरीने अर्जुनचं लग्न प्रियासोबत म्हणजे तन्वीसोबत लावून देत होता आणि अर्जुनला ते करायचं नव्हतं म्हणून त्याने सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं पेपर टाकले आणि मुद्दाम त्याने लग्न केले असं सांगितलं. परंतु तू सांग ना कल्प कल्पना मावशी, असं कोण तुम्ही कसं काय असं प्रियासोबत त्याचं लग्न लावून देत होता? आणि तू सांग, सायली वहिनी कधी वाईट वागल्या का ह्या घरात आल्यापासनं? आणि त्या सुभेदारांची सून म्हणून एकदम चांगल्या राहिल्या, नीट राहिल्या आणि प्रत्येक कर्तव्य त्यांनी पार पाडलं, उपास तापास सगळं कर्तव्य त्यांनी पार पाडलं. अर्जुनवर येणारे हल्ले वार त्यांनी स्वतःच्या अंगावर ओढून घेतले. आणि ही प्रिया काय सुभेदारांची सून शोभली असती का गं जर अर्जुनने हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं नसतं तर? आणि जे होतं ते देव स्वतः करतो असं मला वाटतं, असं तो आहे तो कल्पनाला सांगत होता. आणि आता चैतन्य म्हणतो की हे बघ, सायली वहिनीच्या पोटात जेव्हा गुंडाने चाकू खुपसला होता तेव्हा तुला आठवतं ना अर्जुनची तळमळ, किती तळमळत होता तो हॉस्पिटलमध्ये, किती त्याला त्रास होत होता, डॉक्टरांना किती तो विनवणी करत होता, किती चिडचिड करत होता की सायलीला वाचवा, त्यांना काही झालं नाही पाहिजे. हे काय खोटं होतं का गं? तू तुझ्या डोळ्याने पाहिलं ना तिथेच की हॉस्पिटलमध्ये अर्जुन कसा वागत होता, कसं करत होता, किती तळमळ करत होता त्या सायलीसाठी, सायली वहिनींसाठी. आणि तुला हे सगळं खोटं वाटतंय, हेच प्रेम आहे गं कल्प, तू का असं समजून घेत नाहीये? तू समजून घे, दोघांना समजून घे. आणि आईच नाही समजणार तर कोण समजणार हे सगळं मुलाच्या मनातलं? असं जे आहे ते चैतन्य आता कल्पनाला सांगत असतो. आता हे ऐकून कल्पनाचं जे आहे ते जीव वरखाली होत असतो. तिला थोडंसं वाईट वाटत असतं की चैतन्य खूप तिला असं भावनिक करून टाकलेलं असतं चैतन्याने.
आता चैतन्य म्हणतो जर सायली वहिनीचं त्याच्यावर प्रेम नसतं, आता अर्जुनचं तर प्रेम आहे त्यांच्यावर, परंतु सायली वहिनीचं प्रेम नसतं तर मधुभाऊ आल्यावर ते लगेच त्यांच्या घरी निघून गेलं असतं ना. परंतु त्या गुंतल्या आहे, या सुभेदारांच्या घरामध्ये गुंतल्या आहे, तुमच्या सगळ्यांमध्ये गुंतल्या आहे, एका एका माणसामध्ये गुंतल्या आहे, अर्जुनमध्ये गुंतल्या आहे आणि त्यामुळे त्या निघून गेल्या नाही. त्यांचं प्रेम आहे खरं अर्जुनवर, असं जे आहे ते चैतन्य पटवून सांगत असतो. चैतन्य म्हणत असतो तूच विचार कर आता याच्यावर, या दोघांच्या गाठी ज्या आहेत त्या सात जन्माच्या गाठी बांधल्या गेलेल्या आहेत आणि तू जर यांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरी देखील हे वेगळं होणार नाही, कारण की यांच्या गाठी सात जन्माच्या आहेत आणि सात जन्माचा यांचा जोडा आहे, असं जे आहे चैतन्य म्हणतो. चैतन्य म्हणतो की कल्पना मावशी तुला जर आता यांना वेगळं करायचं असेल तर कर, परंतु मग अर्जुन तुला कधीच तुझ्या डोळ्यासमोर दिसणार नाही याचं देखील लक्षात ठेव, कारण की अर्जुन जो आहे त्याची तो त्याची जरी बॉडी असली तर त्यात आत्मा जो आहे तो सायलीचा आहे आणि या दोघांना तू वेगळं केलं तर अर्जुनचं काही राहणार नाही, असं चैतन्य म्हणतो. चैतन्य म्हणतो मी तुला घाबरून देत नाही कल्पना मावशी, परंतु खरं सांगतोय, सत्य सांगतोय, दोघंही एकमेकांशिवाय राहू शकत नाही, असं चैतन्य कल्पनाला स्पष्टपणे सांगतो. कल्पना म्हणते चैतन्य असं काही बोलू नको, त्याने जर काही बरं वाईट केलं तर मी कसं जगू तूच सांग. तर चैतन्य म्हणतो हो कल्पना मावशी मला माहीत आहे, म्हणूनच मी तुला तेच सांगतोय की या दोघंही वेगळे राहिले तर जगू शकणार नाही. आणि तूच सांग ना सायली वहिनीने काय वाईट केले आपल्या घरात आल्यापासून, कुणाचं वाईट केले तूच सांग ना. प्रत्येक देवी आईने देखील प्रत्येक वेळेस संकेत दिला आहे की सायलीच ही घराची सून आहे, चांगली सून आहे, लक्ष्मी आहे हे, आणि तू त्या लक्ष्मीलाच घराबाहेर काढलंस असं म्हणतो. आता कल्पनाला खूप वाईट वाटतं चैतन्याचं हे बोलणं ऐकून. आता चैतन्य म्हणतो हे बाहेर गेले होते दोघं आणि आल्यानंतर ते कॉन्ट्रॅक्ट पेपर फाडून टाकणार होते आणि तुम्हाला दोघां तुम्हा सगळ्यांना सत्य सांगणार होते, परंतु थोडासा उशीर झाला. ते आल्यावर कॉन्ट्रॅक्ट पेपर फाडूनच टाकणार होते, परंतु ते कॉन्ट्रॅक्ट पेपर आधीच तुमच्या हाती लागले आणि तुम्ही इतका सगळा तमाशा केला. परंतु असं काही नाही, मला त्या दोघांची लव्ह स्टोरी पहिल्यापासून माहीत आहे, त्यामुळे मला त्या दोघांवरही भरोसा आहे आणि तुम्हाला नसेल तर तुमचं तुम्ही बघा, असं चैतन्य रागानेच आता कल्पनाला म्हणतो. चैतन्य म्हणतो तुमच्या मनावर तुम्हाला काय करायचं बघा, अर्जुनचा संसार वाचवायचा की त्याच्या संसाराची राख रांगोळी करायची हे तुमच्या हातात आहे कल्पना मावशी. आणि खूपच राग आलेला असतो चैतन्याला आता सगळ्यांचा, कारण की त्यांनी सगळ्यांनी सायलीला घराबाहेर काढलेलं असतं. चैतन्य म्हणतो की हे सगळं प्रियाने केले आणि तू सांग ना सायलीने कधी काही वाईट वागलंय का इथे आल्यापासून? आणि तू बघ प्रताप काकांना जेव्हा जेलमध्ये गेले होते तेव्हा सायली वहिनीनेच सोडून आणलं ना, आणि तू किती तिची काळजी घेतली, तेव्हा तुझी काळजी काही खोटी होती का? एक आई आणि मुलीचं जे आहे हे नाटक असतं का गं प्रेम म्हणजे? नाही ना, तू का असं वागतीयस मग सायली वहिनीसोबत? तुमच्या दोघींमधलं जे आई मुलीसारखं नातं होतं ते काही खोटं होतं का गं? आणि एक दिवसात हे नाटक तुटतं का हे असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं वगैरे कळल्यानंतर? नाही ना, मग तू कशाला असं वागतीये? आता कल्पना जी आहे तिला मनापासून वाईट वाटतं, ती देखील विचार करते की चैतन्य बरोबर बोलते आणि चैतन्य दाखवलेले सगळे काही पुरावे बरोबर आहे सायलीबद्दलचे, तरी देखील मी असं वागले. तिला खूप पश्चाताप होत असतो तिच्या वागण्याचा. चैतन्य म्हणतो तुझ्या मुलाची आणि तुझ्या सुनेची एक चूक तू पोटात नाही घालू शकत का गं? एक आई आहे ना तू, सायली वहिनी तुला आई म्हणतात ना, मग असं का वागतेस? आई काय मुलांच्या पोटात चुक चुका काय पोटात घालून घेत नाही का?
समजून घेत नाही का आणि तू का असं वागतीये? आता इकडे मधुभाऊ जेवायला आणि गोळ्या घ्यायला तयार नसतात. आता सायली म्हणत असते, मधुभाऊ प्लीज बीपीची गोळी घ्या, थोडंसं खाऊन घ्या आणि गोळी घ्या. मधुभाऊ तयार नसतात. मग आता सायली जी आहे ती मधुभाऊंना सर्व आश्रमातल्या मुलांची शपथ देते आणि स्वतःची शपथ देते. आता शपथ दिल्यानंतर मधुभाऊंना नाविलाजाने सगळं काही खावं लागतं. आता मधुभाऊ दोन घास खिचडीचे खातात आणि गोळी घेतात. आता इकडे सायली म्हणत असते की देवा, कल्पना आईंनी, अर्जुन सरांनी, पूर्णाजींनी जेवण केलं असेल का, सगळे नीट असतील का? आणि अर्जुन सरांना जर वेळेवर जेवण केलं नाही तर त्यांना खूप त्रास होतो असं सायली म्हणत असते. सायली म्हणत असते, देवा प्लीज अर्जुन सरांनी जेवण केलेलं असू दे, नाही तर त्यांना खूप त्रास होतो असं सायली देवाकडे प्रार्थना करत असते. आता इकडे अर्जुन जो आहे तो तळमळत असतो सायलीच्या आठवणीने. त्याला सायलीसोबत बोलायचं असतं म्हणून तो सायलीच्या फोनवर फोन करतो. आता सायली देखील अर्जुनची वाट पाहत असते आणि सायलीचा अर्जुनचा फोन पाहून सायलीला खूप आनंद होतो. सायली फोन उचलायला पळते, तितक्यात मधुभाऊ तो फोन कट करून टाकतात. आता सायली म्हणते, असं का कट केलं मधुभाऊ तुम्ही फोन, मला एकदा सरांसोबत बोलू द्या, अर्जुन सरांसोबत, ते खूप काळजी करत असतील माझी. परंतु मधुभाऊ म्हणतात नाही. तर आता मधुभाऊ म्हणतात की त्या पोरासोबत परत बोलायचं नाही, अर्जुन सुभेदारसोबत काही संबंध आता ठेवायचा नाही असं मधुभाऊ जे आहेत ते सायलीला म्हणतात. आता सायलीला खूप वाईट वाटतं. सायली खूप विनवणी करत असते, मला एकदा त्यांच्याशी बोलू द्या, परंतु मधुभाऊ काय तयार नसतात. आता सायली जी आहे ती आता फोनला हात लावत नाही, कारण की मधुभाऊ शपथ देतात की त्यांच्यासोबत परत बोलायचं नाही. आता कुसुम हे सगळं बघत असते. कुसुमताई कुसुमताई म्हणत असते की प्लीज मधुभाऊ असं वागू नका तुम्ही, सायलीने जे काही केलं ते फक्त तुमच्यासाठी केले आणि तुम्ही का तिला अशी शिक्षा देताय, तिला एकदा जवळ घ्या, ती मन मोकळेपणाने रडेन, तुम्हाला सगळं काही सांगेल. अहो तिचं खरंच प्रेम आहे अर्जुनवर, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं ते फक्त तुमच्यामुळे झालं, कारण की तिने तुम्हाला सोडवण्यासाठी हे सगळं केलं, तिच्या धानीमनी काहीही नव्हतं असं कुसुमताई जे आहे ते सा मधुभाऊंना सांगतात. कुसुमताई म्हणते की तुम्ही असं कठोरपणे वागू नका, तिने इतकं सुभेदारांना जीव लावलं, सगळ्यांना जीव लावलं, परंतु त्यांनी काय केलं, आज सायलीला घराबाहेर काढून दिलं ना, आणि आता तुम्ही देखील तसंच वागताय तिच्यासोबत, तिला किती त्रास होत असेल असं जे आहे ते कुसुमताई मधुभाऊंना समजून सांगत असते. कुसुमताई जी आहे ती मधुभाऊंना सगळे पुरावे देते की सायली अर्जुनचं प्रेम खरं आहे. आता हे पुरावे बघून जे आहे ते मधुभाऊंना विश्वास बसेल का हे बघणं रंजक ठरणार आहे. परंतु कुसुमताई जी आहे ती खूप साथ देत असते सायलीची की आता त्यांचं प्रे प्रेम किती खरं आहे हे मधुभाऊंना सांगण्यासाठी. आता कुसुमताई जी आहे ती इकडे मधुभाऊंचा राग शांत करत असते आणि तिकडे चैतन्य आपल्या कल्पना आईचा राग शांत करत असतो. परंतु आता या दोघांमध्ये जो त्रास होतोय तो अर्जुन आणि सायलीला प्रचंड त्रास होतोय. परंतु आता हे दोघे लवकरच एकत्र येतील असं वाटतंय, कारण की चैतन्य देखील लवकरच आता कल्पनाचं मन बदलेल आणि कल्पना स्वतःहून सायलीला घरात घेऊन येईल. आणि इकडे देखील मधुभाऊंना विश्वास पटला पाहिजे पुराव्यांवर की खरंच सायली अर्जुनचं एकमेकांवर प्रेम आहे आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज फक्त मधुभाऊंना सोडवण्यासाठी केलं असं. तर असेच मालिकेंचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.